नमस्ते मैत्रिणींनो, स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलवर. आज मी तुम्हाला एक सुंदर अशी हँडबॅग शिकवणार आहे, शोल्डर बॅग शिकवणार आहे. एक दोन दिवसाच्या प्रवासासाठी साठी जाण्यासाठी आपल्याला ही बॅग वापरता येऊ शकते. खूप सुंदर आणि सोपी अशी ही बॅग आहे. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. आता ही मोठ्या साईजची हँडबॅग शिवण्यासाठी मी हे दोन पीस घेतले आहे. आतमध्ये मी राईस बॅग लावली आणि खालती मी अस्तर जॉईन केला आणि चारी बाजूने इथं शिलाई मारली. आता ह्याचं माप मी सांगते तुम्हाला. आता ह्याचं माप आहे वीस इंच बाय चौदा इंच. ठीक आहे, वीस बाय चौदा इंचाचं हे माप आहे. आता काय करायचंय, हे असं मधोमध दुमडायचं, म्हणजे असं याचा मध्यभाग घ्यायचा आणि इकडच्या कोपऱ्यावरनं दोन इंच मार्किंग करायचं आपल्याला. किती इंच मार्किंग करायचंय? दोन इंच. हम्म दोन इंच मार्किंग केलं ना की ते पट्टीने ना आपल्याला असं तर कॉर्नरला म्हणजे ह्या कोपऱ्यापर्यंत जोडून घ्यायचं आणि इथं आपल्याला हे कट करायचंय. असे हे दोन्ही भाग आपल्याला कापून घ्यायचे. हे बघा, आता असे हे दोन्ही भाग मी कापून झाले. तिथनं वरती दोन इंच माप घेऊन असं तिरकी लाईन मध्ये हे दोन भाग मी कट करून घेतले. आता मी असे हे दोन बंद शिवून घेतलेले. त्याचं माप आहे एकवीस इंच बाय एक इंच. असे हे दोन बंद मी शिवून घेतले. आता काय करायचं, हे दोन्ही बंद आहेत ना, आता इथून पाच इंच अंतर घ्यायचं आणि इकडच्या बाजूने पण पाच इंचाचं माप घ्यायचं. दोन्ही बाजूने पाच पाच इंच घेऊन हे बंद आपल्याला इथे शिवून घ्यायचे आहेत. हं का, असे हे दोन्ही बाजूला बंद शिवून घ्यायचे आहेत. ठीक आहे, आता अशा प्रकारे माझे बंद लावून झाले आहेत दोन्ही बाजूला. आता आहे ना इथे मी चेन लावणार बरं का. आता अशी चेन घेतली आहे मी त्या मापाची आणि ती उलगडून आपण इथे लावून इथे एक साईज आणि इथे एक बाजूला दुसऱ्या बाजूला चेन लावून घेणार आहोत. चेन लावून झाली आहे, पण मी चेनीमध्ये रनर आत्ताच नाही घालणार आहे बरं का. आता पुढे काय करायचंय, आता मी अजून एक असा पीस घेतला आहे, त्याचं माप सांगते तुम्हाला. तो घेतलाय चौदा बाय सहा इंच. हम्म हा पीस आहे ना चौदा बाय सहा इंचाचा घेतलेला आहे. आता ह्याचा बरोबर आहे ना मधोमध मधोमध्ये ना असा आपण थोडासा त्रिकोण कापून घेणार आहोत. हम्म हम्म असं का मधोमध मध्य काढून घेतले आपण. आता काय करायचं, ह्याचा पण त्या त्या प्रकारेच मध्य काढून घ्यायचा आहे, म्हणजे थोडंसं आपलं. हम्म आता हे ना आता इथे असं हे शिवून घ्यायचं आपल्याला. हा मध्य इथे इकडं आणि त्या बाजूला ती साईड, ह्या बाजूला ती दुसरी साईड आपण शिवून घेणार आहोत. बघा हे असं हे करून इथे एवढंच असं शिवून घेणार आहोत. ठीक आहे.
मग आता अशा पद्धतीने हे मी शिवून घेतलंय आणि वरनं ना इथे दाब शिलाई पण मारून घेतलेली आहे बरं का. आता मी ह्याच्यामध्ये रनर घालणार आहे. आता रनर घालून झालं माझं. अशा पद्धतीने
रनर घातले. आता काय करायचं आपल्याला, हे उलटं टाकायचं. आता उलटं केलं आपल्याला इथून शिलाई मारून घ्यायची आहे दोन्ही बाजूने. आता इथून शिलाई मारून झाली ना की हा हे जे कॉर्नर आहे ते आपल्याला आता हे सरळ भाग आता मी शिव शिवून झालं तुम्हाला दाखवते हे कॉर्नर कसे शिवायचे ते. कडेला दोन्ही बाजूने शिलाई मारून घ्यायची.
आता अशा पद्धतीने मी कडेने शिलाई मारून घेतलेली आहे. दोन दोन शिलाई मारा ह्याच्यावर, म्हणजे हे तुमचं उसवणार नाही. ठीक आहे, आणि नाहीतर तुम्ही ह्याला पायपिंग केली तरी चालेल.
आता काय करायचं आहे बघा, हे जे कॉर्नर आहे ना हा कॉर्नर आपल्याला इथे असं शिवून घ्यायचा आहे. दोन्ही पण कॉर्नर आपल्याला हे असे शिवून घ्यायचे आहेत. ठीक आहे,
कॉर्नर पण माझे शिवून झाले आहे. आता मी आहे ना बॅग सरळ करते.
आता अशा प्रकारे माझी ही बॅग तयार झालेली आहे. बघा आतमध्ये पण तुम्ही बघू शकता खूप मोठ्या प्रमाणात जागा आहे. आता ही चेन लावून झाली छान मस्तपैकी. जर तुम्हाला एक दोन दिवसासाठी कुठं बाहेर जायचं असेल तर एक दोन दिवसाचे कपडे ह्याच्यामध्ये आपण ठेवून घेऊन जाऊ शकतो. आता खालचा बेस पण एकदम छान असा मोठ्या प्रकारे तयार झाला आहे. कशी वाटली बॅग मग, छान आहे ना? चला तर मग व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.